जगात सर्वात शक्तिशाली सैन्य असलेले 5 देश. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल, जर जगातील एखाद्या देशाकडे सर्वात विनाशकारी शस्त्रांनी सज्ज असे शक्तिशाली लष्कर असेल तर त्यावरून त्या देशाच्या ताकदीचा अंदाज लावला जातो. कित्येकदा देशांच्या सीमांचे रक्षण करत असताना युद्ध परिस्थिती निर्माण होत असते. अशावेळी कोणत्याही बाह्य आक्रमणापासून देशाला सुरक्षित ठेवण्यासाठी त्या देशात कार्यक्षम सैन्य आणि अत्याधुनिक शस्त्रे असणे खूप आवश्यक ठरते. अशातच आज आपण जगात सर्वात शक्तिशाली सैन्य असलेल्या 5 देशांबद्दल जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 5, जपान. जगात सर्वात शक्तिशाली सैन्य असलेल्या देशांमध्ये जपान या देशाचा 5वा क्रमांक लागतो, ज्याकडे सर्वाधिक सामर्थ्यशाली लष्कर आहे. या देशामध्ये मोठ्या प्रमाणात तंत्रज्ञान आणि आधुनिकतेचा वापर केला जातो, त्यामुळे जपानचे सैन्य हे सर्वात चपळ मानले जातात. जपान देशाच्या लष्करी ताफ्यामध्ये जवळपास 2,40,000 पेक्षा जास्त सैन्य आहेत आणि हा देश आपल्या लष्करावर दरवर्षी तब्बल 47 अब्ज डॉलर इतका खर्च करत असतो. जपानच्या लष्कराकडे 1449 युद्धक विमाने, 5500 लष्करी वाहने, 1007 रणगाडे, 155 युद्ध जहाज आणि 21 पाणबुड्या आहेत. नंबर 4, भारत. जगात सर्वात शक्तिशाली सैन्य असलेल्या देशांमध्ये आपल्या भारत देशाचा चौथा क्रमांक लागतो, ज्याने मोठ्या कौशल्याने आणि परिश्रमाने आपले लष्करी सामर्थ्य उभारले आहे. सुरुवातीच्या काळात ब्रिटनच्या सहकार्याने भारताने आपले लष्करी सामर्थ्यात वाढ केली. भारतीय लष्कराने आजपर्यंत शेजारी असलेल्या चीन आणि पाकिस्तान देशाशी युद्धही केलेले आहे. भारत देशाच्या लष्करी ताफ्यामध्ये जवळपास 14,10,000 पेक्षा जास्त सैन्य आहेत आणि आपला भारत देश दरवर्षी लष्करावर तब्बल 49.6 अब्ज डॉलर खर्च करत असतो. तसेच भारतीय लष्कराकडे 2182 युद्धक विमाने, 12,000 लष्करी वाहने, 4614 रणगाडे, 150 युद्ध जहाज आणि 18 पाणबुड्या आहेत. नंबर 3, चीन. जगात सर्वात शक्तिशाली सैन्य असलेल्या देशांमध्ये चीन या देशाचा तिसरा क्रमांक लागतो, जो फार कमी कालावधीमध्ये सर्वात मजबूत लष्कर असलेला देश बनला आहे. या देशामध्येही मोठ्या प्रमाणात तंत्रज्ञान आणि आधुनिकतेचा वापर केला जातो. चीन देशाच्या लष्करी ताफ्यामध्ये जवळपास 20,03,000 पेक्षा जास्त सैन्य आहेत आणि हा देश आपल्या लष्करावर दरवर्षी तब्बल 227 अब्ज डॉलर इतका खर्च करत असतो. जगात अमेरिकेनंतर चीन हा देश लष्करावर सर्वाधिक खर्च करणारा देश म्हणून ओळखला जातो. चीनच्या लष्कराकडे 3285 युद्धक विमाने, 35,000 लष्करी वाहने, 5250 रणगाडे, 777 युद्ध जहाज, 2 विमानवाहक नौका आणि 79 पाणबुड्या आहेत. संरक्षण क्षेत्रातील तज्ज्ञांच्या मते येत्या काळात चीनचे लष्करी सामर्थ्य हे खूप मजबूत होणार आहे. नंबर 2, रशिया. जगात सर्वात शक्तिशाली सैन्य असलेल्या देशांमध्ये रशिया या देशाचा दुसरा क्रमांक लागतो, जो अमेरिकेनंतर जगातील सर्वाधिक शक्तिशाली लष्कर असणारा देश मानला जातो. या देशामध्ये मोठ्या प्रमाणात लष्करी सामग्री तयार केली जाते. लष्करी सामग्री तयार करणारा देश म्हणून खूप मोजक्याच देशांमध्ये या देशाची गणना केली जाते. रशियाच्या लष्करी ताफ्यामध्ये जवळपास 8,50,000 पेक्षा जास्त सैन्य आहेत आणि हा देश आपल्या लष्करावर दरवर्षी तब्बल 154 अब्ज डॉलर खर्च करत असतो. रशियाच्या लष्कराकडे 4173 युद्धक विमाने, 30,122 लष्करी वाहने, 12,420 रणगाडे, 605 युद्ध जहाज आणि 70 पाणबुडे आहेत. रशियन सैन्याकडे जगात सर्वात जास्त रणगाडे आणि क्षेपणास्त्र आहेत. नंबर 1, अमेरिका. जगात सर्वात शक्तिशाली सैन्य असलेल्या देशांमध्ये अमेरिका या देशाचा पहिला क्रमांक लागतो, ज्याच्याकडे अत्याधुनिक असे युद्ध तंत्रज्ञान आणि सर्वात आधुनिक लष्कर आहे. अमेरिका या देशाच्या लष्करी ताफ्यामध्ये जवळपास 21,27,000 पेक्षा जास्त सैन्य आहेत आणि हा देश आपल्या लष्करावर दरवर्षी तब्बल 831 अब्ज डॉलर खर्च करत असतो. अमेरिकेच्या लष्कराकडे 13,247 युद्धक विमाने, 45,193 लष्करी वाहने, 6,612 रणगाडे, 448 युद्ध जहाज, 11 विमानवाहू नौका आणि 68 पाणबुडे आहेत. तर मित्रांनो, आज आपण जगात सर्वात शक्तिशाली सैन्य असलेले 5 देश कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. सर्वात शक्तिशाली सैन्यांबद्दल आम्ही सांगितलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.